मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. भारताचे माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद हे त्र्यंबक राजाच्या चरणी लीन. भारताचे माजी राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद हे आज दुपारी तीन वाजेच्या दरम्यान त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. त्यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर या रस्त्यावरून आपल्या ताफ्यासह प्रवेश केला. विशेष म्हणजे महापालिकेच्या वतीने या रस्त्याकडे दुर्लक्ष करण्यात येते अशी नागरिकांची ओरड आहे. नाशिक महापालिकेच्या वतीने या रस्त्याची सुधारणा करावी, रस्त्यातील खड्डे बुजवावेत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले त्र्यंबकेश्वर हे एक ज्योतिर्लिंग आहे. या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी उद्योजक, राजकीय नेते तसेच परदेशातील मोठे नेते, उद्योजक सुद्धा येतात. त्यांना नाशिक त्र्यंबकेश्वर या रस्त्यावरून प्रवास करून त्र्यंबक राजाचे दर्शन घेण्यासाठी त्र्यंबकला यावे किंवा जावे लागते. मात्र नाशिक महापालिकेच्या वतीने या रस्त्याकडे कोणतेही लक्ष दिले जात नाही. वाढती वर्दळ, रस्त्यात केलेली अतिक्रमणे तसेच रस्त्यात पडलेले खड्डे यामुळे या रस्त्यावर प्रवास करणे अवघड झाले आहे. असे असताना राजकीय नेते या रस्त्याने येतात जातात तेव्हा त्यांच्यामध्ये नाशिकबद्दल आणि त्र्यंबक राजाकडे जाणार जाणाऱ्या रस्त्याबद्दल त्यांच्या मनात काय भावना निर्माण होत असेल असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. देशातील मोठे नेते त्र्यंबक राजाच्या दर्शनाला येतात, मात्र नाशिक महापालिका या रस्त्याकडे कायम दुर्लक्ष करते हे सत्य नाकारता येत नाही. आज रामनाथ कोविंद हे त्र्यंबक राजाच्या दर्शनाला येऊन गेले. यापुढे तरी नाशिक महापालिकेने या रस्त्याकडे लक्ष देऊन या रस्त्याची सुधारणा करावी अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.